रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संतप्त शेतकऱ्याने तहसीलदारांची गाडी फोडली. जय जवान जय किसान म्हणत संतप्त शेतकऱ्याने तहसीलदारांची गाडी फोडली. नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोर हा प्रकार घडला.
शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय. शेतकऱ्यांचे अजून पैसे पडले नाहीत. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली, असे गाडी फोडताना शेतकऱ्याने भावना व्यक्त केल्या. दरम्यान शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळतेय.